नमस्कार, मी ऋतुषा कदम. ट्रेंडिंग बिंडिंगच्या या नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर मंडळी, उन्हाळ्याच्या सुट्ट्यांना आता सुरुवात होते आणि त्यामुळे मुंबईमध्ये नेमकं काय करायचं, नवीन काय करायचं आणि युनिक जर तुम्हाला काहीतरी करायचं असेल तर त्याचं सोल्युशन आज मी घेऊन आलेलं आहे. आज आपण एका आगळ्या वेगळ्या म्युझियमला भेट देणार आहोत. त्या म्युझियमचं नाव आहे पॅराडॉक्स म्युझियम. नेमकं ते कसं आहे, चला तर मग पाहूयात. मुंबईत सुरू झालेल्या या म्युझियमचं नाव पॅराडॉक्स म्युझियम आहे. पॅराडॉक्स म्युझियम हा जगातील ग्लोबल ब्रँड आहे, जो इनोव्हेशन क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण प्रगती करतोय. इथे येणाऱ्या लोकांना कला, विज्ञान आणि ऑप्टिकल इल्युजन यांचा एकत्रितपणे एक उत्तम अनुभव मिळेल. इथे तुम्हाला मनोरंजनापासून कलेपर्यंतच्या विविध गोष्टी पाहायला मिळणार आहेत. विशेष म्हणजे इथे अशा काही गोष्टी ठेवण्यात आल्यात ज्यांना पाहून तुम्ही थक्क व्हाल. यामध्ये तुम्हाला अनेक अविश्वसनीय आणि काल्पनिक गोष्टींचा अनुभव घेता येतो. या म्युझियमची सुरुवात दोन हजार बावीसमध्ये मिल्टोस कंबोराइड्स आणि साकिस तानिमानेडिस यांच्यासह बुद्धिमान लोकांनी केलेली होती. आज पॅराडॉक्स म्युझियम एक वेगानं वाढणारं जागतिक ठिकाण बनलंय. हे पॅराडॉक्स संग्रहालय पहिल्यांदा दोन हजार बावीसमध्ये नॉर्वेमधील ओस्लो या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं होतं. लंडन, पॅरिस, मियामी आणि शांघाय यासारख्या ठिकाणी चाहत्यांचा आवडतं बनल्यानंतर या म्युझियमनं आता भारतात आपली एक वेगळी जागा निर्माण केली आहे.
पॅराडॉक्स म्युझियमचं सांगितलं तर हे one of the kind museum आहे, टोटली मुंबईमध्ये पहिलं आणि हा ग्लोबल ब्रँड आहे. Started in France, overall sixteen कंट्रीजमध्ये प्रेझेंट आहे. आणि we started the museum, आमचं चालू झालं तर ऑक्टोबर टू थाउजंड ट्वेंटी फोरमध्ये पॅराडॉक्स चालू झालं आणि आतापर्यंत व्हिजिटर्स काउंट बघितलं तर overall one lakh ten thousand visitors आम्ही ऑलरेडी केलेत in a span of just six months. आता बेसिकली सीझन टाईम आमचा चालू झाला, जसं सुट्टी चालू झाली, हे झाली, स्कूल बुकिंग्स पण आमच्याकडे आता खूप येत आहेत. आणि जर व्हिजिटर काउंट बघितलं तर विकेंड्समध्ये इझिली आम्ही एक हजार पाचशे लोक केटर करतो इथे आणि वीकडेमध्ये पाचशे लोक केटर करतो. खूप चांगलं चाललं आहे मॅनेजमेंट बेसिकली आणि खूप चांगला रिस्पॉन्स आला आहे लोकांचा. जसं स्कूल बुकिंग्स येत आहेत, मी सांगितलं, कॉर्पोरेट बुकिंग्स पण खूप येत आहेत कारण कॉन्सेप्ट युनिक आहे. ब्रँड शूट्स पण खूप होत आहेत इथे.
आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे. बेसिकली युनिक म्युझियम आहे. तुम्ही एकदा या इथे आणि नुसतं यू इथे मेमरीज सगळं विसरून जा, रेस्ट आमच्यावर अ, टाका की तुम्ही एक्सपिरियन्स काढा चांगलं.
टोटल ट्वेंटी फोर रूम्स आहेत आणि थर्टी फाय प्लस एक्झिबिट्स आहेत, म्हणजे पंचावन्न प्लस तुम्हाला इल्युजन्स भेटतात बघायला. आणि एक म्हणजे की एक्झिबिट्सच नाही आहेत, तर सायन्स, फिजिक्स यावरती शिकण्यासारखे असं खूप नवीन नवीन असे एक्झिबिट्स आहेत आमच्याकडे. परत एक झिरो ग्रॅव्हिटी रूम आहे, एक नवीन अनुभव असा. आणि प्लस वेगवेगळे असे एक्झिबिट आहे की ते तुम्हाला फन किंवा मजाही येते. एक सोफा झाला किंवा त्यानंतर टेबल झाला, त्यानंतर एक कॅमोफ्लेज रूम आहे, तिथे तुम्ही असे वेगवेगळे फोटो काढू शकता. असे खूप सारे एक्झिबिट आहेत तिथे.
सध्या कसा रिस्पॉन्स आहे एकंदरीत जेव्हापासून हे म्युझियम सुरू झालंय?
ओके, ते खूप छान असा रिस्पॉन्स येतो आता आणि प्लस अडीच हजार प्लस रिव्ह्यू आहेत आमचे गुगलला, खूप चांगला रिस्पॉन्स येतो आहे. प्लस आणि सॅटर्डे संडे खूप विकेंड फुल असतो इथे, त्यामुळे मजा येते.
तर तिथे एक ऍक्टिव्हिटी आहे ज्याच्यामध्ये स्क्विड गेम सारख्या पायऱ्या तिथे तयार केल्या. तर हे जे वेगवेगळे प्रोजेक्ट आहेत त्याची प्रेरणा नेमकी काय, म्हणजे हे कसे तयार केले जातात नेमके?
ॲक्च्युली अपसाईड डाऊन रूम आहे बेसिकली हा, अ, की ते फोटो काढून त्याला रोटेट करायचं आहे. ही ग्रीसची थिंक आहे, लाईक पॅराडॉक्स हा आपल्या इंडियामध्ये फर्स्ट आहे, मु- मुंबईमध्ये जो आला आहे. टोटल वर्ल्डमध्ये सेवन आहे आणि हा एट आठ येतोय वर्ल्डमध्ये, एटवा येतो आणि तो आपल्या मुंबईमध्ये आला आहे फर्स्ट. तर बेसिकली एक थिंग अशी की इल्युजनवरती आहे सर्व.
लहान मुलांसाठी किती उपयोगी आहे हे म्युझियम?
लहान मुलांसाठी तर बेस्ट आहे एकदम, म्हणजे एकदम अ, सगळं विसरून जातील ते बाहेरची दुनिया. आणि इथे बेसिकली म्हणजे सायन्स आणि फिजिक्सवरती आहे ना, त्यामुळे एक अ, बाहेर फिरण्यापेक्षा मी हे सांगेल तुम्हाला की इथे येऊन तुम्ही ॲक्टिव्हिटी करा.
इथे तुम्हाला काय काय पाहता येईल? फॉलोइंग डोळे हे पाहिल्यावर तुम्हाला असं वाटेल की ही व्यक्ती तुम्ही जिथे जाताय तिथे तुमच्यावर लक्ष ठेवते आणि तुमचा पाठलाग करते आणि असंही वाटतं की हा मोठा भाऊ तुमच्यावर लक्ष ठेवून आहे. इन्फिनिटी वेल या भिंतीपुढे आल्यावर तुम्ही चक्क हवेत तरंगत आहात असाच भास तुम्हाला होणार आहे. पण घाबरू नका, तुम्ही जमिनीवरच आहात. त्यामुळे हा फील घेतल्यावरच तुम्हाला समजेल की हा अनुभव खरोखरच किती अद्भुत आहे. कॅलिडोस्कोप, होय, हे तेच कॅलिडोस्कोप आहे जे अनेकांकडे लहानपणी नक्कीच असेल. लहानपणी तुम्ही कॅलिडोस्कोपमधून डोकावून तिथले रंग आणि आकार पाहून मंत्रमुग्ध झाला असालच. तोच नॉस्टॅल्जिया इथे तुम्हाला पुन्हा एकदा अनुभवता येईल. तर मंडळी, दुपारचं जेवण झालं का? हे साधं सुद्धा जेवणाचं टेबल नाही बरं का. इथे खाण्याचे पदार्थ सुद्धा मिळणार नाहीत. इथे सर्व होईल चक्क तुमचं डोकं.
पॅराडॉक्स सोफा, या सोफ्यानं निर्माण केलेला भ्रम पाहून तुमचं मन थक्क होईल. हा नक्कीच झोपण्यासाठीचा प्रकार नाही, मात्र यावरचे फोटो पाहून तुमच्या सोशल मीडियावर नक्कीच अनेक जण संभ्रमात पडतील. उलटी खोली आणि विशेष म्हणजे लहान मुलांसाठीची स्पेस रूम. इथे त्यांना अगदी अंतराळातला अनुभव सुद्धा घेता येतो. इथे अठरा वर्षांखालील मुलांनाच प्रवेश आहे. लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना एकाच छताखाली मजेशीर अनुभव घेता येईल असं हे म्युझियम आहे. लहान मुलांसाठी तर हा अनुभव मजेशीर आणि अभ्यासपूर्ण ठरेल, कारण विज्ञानातील अनेक प्रयोग इथे प्रत्यक्षात त्यांना अनुभवता येतील. फक्त विज्ञान नव्हे तर कलाक्षेत्रामध्ये भ्रम ही सामान्य गोष्ट आहे, पण तिलाच एका वेगळ्या अंदाजात इथे सादर करण्यात आलाय.
When I came here, I like felt that I will be liking this museum so much. So when I first went in the camouflage, I, I like, I wanted to cover my face, but nah, the costume was like too small for me. I'm not from Mumbai, I'm from Bangalore, so I came here for my summer vacation.
My name's Siddhant and my experience is like really good here. I didn't expect it to be this crazy in like the level it doesn't even define the laws of science. I really liked the, the way those figures appear using L E D lights and the camouflage, zero gravity, and all the many different things that look really cool.
So I have a question for you both. Uh, given a choice, what would you do if you if you want to like lock someone in one room?
Uh, I'll probably lock them in the zero gravity.
And what about you?
Um, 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 I would lock them, um, somewhere like in the camouflage place with the costume on. So that nobody, nobody will even find them if they are there.
Actually, well, I could change your mind, I would lock them in the infinity room. It's very annoying sometimes.
My name is Siya. तो मैं अ, अभी येस्टरडे हमारा वेकेशन पड़ा, तो हम लोग it was a nice start of our vacation. इधर यहाँ बहुत मज़ा आया और ऐसा लगता है कि हम लोग इधर ही रहें.
तो क्या क्या देखा आपने यहाँ पे? कौन सी एक्टिविटी आपको पसंद आई?
अ, यहाँ हमने बहुत सारा कुछ देखा. मीन्स वो हमारा वन फेस डबल डबल हो जाता है, वो सिमेट्री टाइप एक था. फिर अ, फिर ये अ, वो इल्यूजन वाला था, बहुत सारा कुछ इल्यूजन में था.
आपका नाम क्या है? आपका एक्सपीरियंस कैसा था?
Pran- my name is Pranchi and uh, the experience was so beautiful. Um, it was like I want to stay here for full whole day to uh, I I will tell my friends to come and uh, it was like friendship date with uh, each other.
तो यूजुअली हम लोग साइंस पढ़ते हैं बुक में, पर यहाँ पे बहुत सारे एक्सपीरियंस आपको देखने को मिलेंगे होंगे या फिर करने मिले होंगे, तो कैसा था?
It was so uh, nice. Uh, बहुत अच्छा था. मतलब उसमें साइंस सीखने को मिला हम लोग को थोड़ा कि कौन सा कौन सा हो सकता है उसमें साइंस.
म्हणजे स्कूलमधनं भरपूर लोकं येतात, स्कूलमधनं पोरं बस भरून भरून पोरं येतात, तर त्यांना पण आवडतं. तर असे कोणते स्कूल्स असेल, त्यांना इकडे यायचं असेल तर ते कॉन्टॅक्ट करू शकता इकडे आणि ते पण इथे येऊ शकतात. फायदेशीर तर भरपूर आहे, कारण की इथे सायन्स, मॅथ्स ह्याच्यामध्ये भरपूर तुम्हाला नॉलेज भेटू शकतं. जसं मिरर्सबद्दल भरपूर नॉलेज आहे, लाईट्सबद्दल भरपूर नॉलेज आहे, त्याच्यानंतर पिक्चर्सबद्दल भरपूर नॉलेज आहे. जर तुम्ही सोशल मीडिया किंवा कॅमेरा, व्हिडिओग्राफी ह्याच्यामध्ये तुम्हाला जर आवड असेल तर तुम्ही इथे येऊ शकता, कारण की इकडे तुम्हाला भरपूर नॉलेज भेटू शकतो त्याबद्दल. जसं व्हिडिओ कशी तुम्ही कोणत्या अँगलने काढू शकता ह्याच्याबद्दल.
खरं तर मुंबईतनं अनेक जण या ठिकाणी येतातच, मात्र राज्याबाहेरून सुद्धा हे म्युझियम पाहायला अनेक हौशी कलाकार पोहोचत आहेत. या म्युझियमला इतका खूप छान रिस्पॉन्स आहे. फक्त मुंबई नव्हे तर मुंबईच्या बाहेरून, महाराष्ट्राच्या बाहेरून अनेक जण इथे व्हिजिट करतात. आपल्यासोबत एक कुटुंब आहे, त्यांचं आडनाव आहे सोलापूरकर. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. सर, तुम्ही कुठून आलेला आहात आणि तुम्हाला या म्युझियमची माहिती नेमकी कशी मिळाली?
आम्ही अ, वडोदरा गुजरातवरनं आलो आहोत आणि गुगल सर्चवरनं आम्हाला ही माहिती कळली. माझ्या मुलांनीच अ, ते सर्च करून घेतलं. सो वॅकेशन पिरियडमध्ये आम्ही ट्राय करत होतो की मुंबईचे असे स्थळ की जे नवीन आहेत आणि अ, जी अनएक्सप्लोर्ड आहे, तर this was the first place. आम्ही आज ॲक्च्युली दुपारीच आलो ट्रेननी आणि पहिले इथे व्हिजिट करायला आलो.
म्हणजे तुम्ही पाहिलंय ऍक्टिव्हिटीज, त्यावरून तुमचा नेमका अनुभव कसा आहे, कसं वाटलं तुम्हाला म्युझियम?
खूप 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 छान आहे आणि इल्युजन म्हणजे ह्यांनी फिजिक्सचा बेस घेऊन जे इल्युजन क्रिएट केलं आहे ते खूप छान आहे. म्हणजे बघायला मजा आली, एक्सपिरियन्स पण खूप छान होता, फोटोग्राफी करायला खूप मजा आली. इन अ नटशेल एक एक्सेलंट एक्सपिरियन्स होता.
म्युझियम म्हटलं की असं कायम वाटतं की काहीतरी बोरिंग असेल किंवा काहीतरी ऐतिहासिक असेल, पण इथे अगदी लहानगांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण येऊन एन्जॉय करतात. तुम्हाला कसा वाटला एक्सपिरियन्स?
अ, नक्कीच एक्सपिरियन्स तर खूप छान वाटला. अ, माझा मुलगा तो नेहमीच पॅराडॉक्स म्युझियम संदर्भात तो बोलायचा आणि लकीली आम्हाला कळलं होतं की इंडियामधलं फर्स्ट मुंबईत बनलं आहे. तर आम्ही पहिल्यापासून ठरवलं होतं की जेव्हा पण मुंबईत जाऊ, पहिलं आम्ही पॅराडॉक्स म्युझियमचं आम्ही नक्कीच त्याची मुलाखत घेऊ. आणि आज आम्ही इथे आलो. अजून आम्ही बडोद्याहून दुपारीच आलो आणि आज आम्ही लगेच इथे पहिली व्हिजिट इथेच केली. तर आम्हाला खूप मजा आली, माझ्या मुलाने खूप एन्जॉय केलं आणि वर्थ वाटलं आम्हाला इथे येणं.
तू काय सांगशील?
अ, हे पॅराडॉक्स म्युझियमबद्दल माझ्या मित्रांकडनंच कळलं होतं. सो आणि आ आईला पण इंस्टाग्रामहून कळलं. तर मी गुगलवर सगळं रिसर्च केलं आणि ठरवलं की मुंबईला आल्यानंतर पहिले इथेच यायचं आहे.
अ, नेहमी आपण सायन्स जेव्हा शिकत असतो तेव्हा काय काय गोष्टी आपल्याला कळत नाहीत, पण इथे जेव्हा हे इथे प्रयोग आपण पाहतोय ते ऍक्च्युअली एक्सपिरियन्स करण्यासाठी कसं वाटलं म्हणजे ते?
हं. छान छान वाटलं. ॲक्च्युली मला फिजिक्स आधीपासूनच आवडतं.
सो जनरेशन अल्फा आणि जनरेशन झीला फोटोग्राफी खूप आवडते. सो इथे खूप असे स्पॉट्स आहेत जिकडे तुम्ही फोटो काढू शकता, जे रोटेट करू शकता, जे तुम्ही इन्स्टा ॲक्च्युली इन्स्टावरनं बघूनच लोक जास्त अट्रॅक्ट होतील की तुम्ही रोटेट होतोय फोटो, हे होतोय. आणि मग तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला इथे फिजिक्स वाचता येतं, ॲक्च्युली बिहाइंड काय आहे फिजिक्स, की कसा तुमचा असा फोटो येतोय. सो ॲक्च्युली इन्फॉर्मेटिव्ह पण आहे आणि अट्रॅक्टिव्ह पण आहे for new generations. Thank you.
मला तुम्हाला दोघांना एक असा प्रश्न विचारायचा आहे. इथे ब-, इथे बऱ्याच खोल्या आहेत, तर त्या खोल्यांमध्ये जर तुम्हाला तुमच्या एखाद्या नावडत्या व्यक्तीला बंद करायचं असेल तर कोणत्या खोलीमध्ये बंद कराल
अ, अशी हं,
किंवा कुठे बंद कराल?
ते इन्फिनिटी रूममध्ये.
त्या स्टेअर्समध्ये, कारण का ते actually stairs after a while तुम्ही कन्फ्यूज होतात की वरती जाते, खालती जाते, कुठे जातोय आपण.
म्युझियम के बारे में आप क्या कहेंगे, कैसा एक्सपीरियंस है, क्या क्या देखा आपने यहाँ पे?
एक्चुअली आज हमारी ट्वेंटी फिफ्थ मैरिज एनिवर्सरी है, तो हमारे लाइफ में काफ़ी उतार चढ़ाव थे, हमेशा मैजिक होता था। तो मैं सोचा ऐसी बॉम्बे में कौन सी जगह पे जहाँ पे मैजिकल फीलिंग है, जहाँ पे उतार चढ़ाव मैं देख सकूँ, क्योंकि मैंने काफ़ी सारे प्रोमो देखे थे पैराडॉक्स म्यूजियम के कि यहाँ पे सारे बहुत सारे इमेजेस ऐसे जहाँ पे उतार है, चढ़ाव है, मैजिक मोमेंट है। तो मैं सोचा इसको रिक्रिएट करने के लिए इससे बेस्ट जगह नहीं मिलेगी। तो मैं सोचा हमारी एनिवर्सरी बनाने के लिए बेस्ट जगह रहेगी, तो that's why we are here. मेरे बच्चे भी एटलीस्ट आने को वहाँ पे तैयार नहीं थे, क्योंकि वो वही सेम थिंग कि वो हम पुराने ज़माने का कुछ ना कुछ रहेगा। तो मैंने उनको ब्रीफ किया थ्रू यूट्यूब कि पैराडॉक्स में क्या क्या है। तो जैसे कि मेरे दोनों बच्चे तुरंत इंटरेस्ट ले लिए कि नहीं पापा यहीं पे चलेंगे, आपकी एनिवर्सरी भी यहीं पे सेलिब्रेट कर लेंगे। तो जैसा आपने कहा कि ये कुछ इंडिया में हटके बना है पैराडॉक्स, और यहाँ पे एक बार आप लोग सही में ज़रूर आइए, क्योंकि यहाँ पे सबसे बेस्ट आपके मोमेंट्स लाइफ के आप इंजॉय कर सकते हैं।
हमने मना कर दिया था, बोला कौन जाएगा अभी, कितना हिस्ट्री पढ़े और कितना इतने समय पढ़ के आए। बट नहीं, फिर जब हमने देखा, वीडियोस देखा, फोटोज़ देखे तो it was good. और यहाँ पे आके भी एक्सपीरियंस बहुत अच्छा, स्टाफ भी बहुत मदद कर रहा है, मम्मा पापा की फ़ोटो खींची जा रही है, बहुत अच्छा लग रहा है।
तुम्हाला या म्युझियमची माहिती कशी मिळाली?
यूट्यूबवर मिळाली आम्हाला. जस्ट माझ्या वाईफनी यूट्यूब जेव्हा ती सर्च करत होती, त्यामुळे तिने मला सांगितलं. त्याच्या आम्ही लगेच I can today, tomorrow I will come.
अ, स- शक्यतो म्युझियम म्हटलं की असं वाटतं काहीतरी ऐतिहासिक गोष्टी असतील आणि मग खूप बोरिंग वाटतं, पण हे काहीतरी वेगळा एक्सपिरियन्स आहे. तर तुमचा एक्सपिरियन्स नेमका कसा होता?
नाही, खूप छान वाटलं ना तिथे तिथे आपण जातो फिरतोच, पैसे वेस्ट होतात आपले, पण हे खूप छान आहे. म्हणजे बेबीला पण मस्त वाटलं आणि एन्जॉय करतो आम्ही. छान वाटते एकदम, मस्त वाटते एकदम, खूप छान वाटते.
एक छोटीशी मुलगी तिथे आलेली आहे, तिचा नेमका एक्सपिरियन्स कसा होता तो सुद्धा जाणून घेत. तुझं नाव काय आहे आणि हे
Siya.
पूर्ण
आणि तुझं पूर्ण नाव काय?
Siya Kunal Achrekar.
तू इथे काय काय गोष्टी पाहिल्यास
Frog, fish
आणि
आणि
मॅजिक मिरर?
Lighting, mirror.
magic Mirror.
तुला मजा आली?
सांग त्यांना, खूप मजा आली. थोडीशी फर्स्ट इंटरव्ह्यू त्यामुळे दिली.
हरकत नाही. हा, आणि अ, इथली सगळ्या म्हणजे व्यवस्था कशी वाटली तुम्हाला एकंदरीत बघायला?
आहे, गुड आहे, चांगली आहे व्यवस्था, अरेंजमेंट चांगली केली आहे. खाली वेटिंग पण चांगलं, कॅफेही चांगलं आहे आणि एक जास्त रश पण नाही, त्यामुळे एकदम खूप छान वाटते इथे, कूलिंग वाटते, नाही सर, कम्फर्टेबल
कम्फर्टेबल आहे आणि असं भीती वाटत नाही आहे की असं काय हवं, म्हणजे व्यवस्थित आहे, कम्फर्टेबल आहे सगळं. खाली मॅनेज वगैरे पण छान आहे, सर्व्हिसिंग पण छान दिली आम्हाला, छान केलं आमचं म्हणजे.
अ, सायन्सशी निगडीत अनेक गोष्टी इथे आहेत, प्रयोग आहेत, तर लहान मुलांच्या दृष्टीने कसं मदतशीर आहे हे?
आहे. मा मदतशीर लहानच्या दृष्टीने म्हटल्यानंतर त्यांना ते आता काही आम्ही वॉटर ड्रॉप्स बघितले, ते वॉटर फर्स्ट टाईम मी बघितले. ॲक्च्युली काय आहे त्याच्यात की आपण नॉर्मली वॉटर जे हे लीक होतं ते बघतो, पण त्याच्यात ड्रॉप आहेत, ते का ड्रॉप आहेत ते त्यांनी आम्हाला सांगितलं की थ्री डी ॲनिमेशनसारखंच थोडंसं हे आहे, पण छान आहे, आवडलं आम्हाला, आम्ही आता एन्जॉय करतोच आहे.
तर सोशल मीडियावर या म्युझियमची खूप चर्चा आहे. इथले फोटोज इंस्टाग्रामवर प्रचंड व्हायरल होतात, त्यामुळे साहजिकच तरुण मंडळींची इथे गर्दी असते.
This is too amazing. खूप छान आहे. All the kids and all the adults should, uh, should really come here and like have fun.
मला वाटते आपली येणारी जे जनरेशन आहे त्यांच्यासाठी खूप चांगलं पाऊल उचललं आहे सरकारने जे केलं आहे आणि ते जे पण आहे. आणि मला वाटतं असंच आपण नवीन नवीन उपक्रम करायला पाहिजे अजून आणि असंच आपल्या महाराष्ट्राला अजून प्रसिद्ध करायला पाहिजे.
आणि हा एक्सपिरियन्स कसा होता?
एक्सपिरियन्स खूपच मस्त होता, काहीतरी नवीन बघायला मिळालं, तेच आम्हाला खूप आवडलं.
चांगलं होतं हे काय नवीन आहे इथल्यासाठी, कारण की आपल्या इथं नाही होतं. तर त्या माझ्या हिशोबाने खूप चांगलं आहे आपला इंडियासाठी हे खूप चांगलं नवीन असे काय अजून आ- यायला पाहिजे इंडियामध्ये, जे युनिक आहे आणि लोकांना असं वेगळं वाटायला पाहिजे बघायसाठी.
युजली म्युझियम म्हटलं की असं हिस्टॉरिक थॉट येतो,
म्युझियम आहे, हां, ते हिस्टॉरिक येतं, पण हे थोडं वेगळं आहे.
हिस्टॉरिक वाटलं.
हे का सायंटिफिकली आणि आपलं इल्युजन खूप चांगलं आहे इथलं असं बघायला गेलं तर. या, that's it.
तर तुम्ही काय कसं रेकमेंड कराल इतरांना आता?
जे शाळेची आणि कॉलेजची अजून मुलांना यायला पाहिजे आणि बघायला पाहिजे आपल्या इकडे की कसं आपण एवढे प्रगती करतात, आणि हे त्यांच्यासाठी खूप नवीन एक उपक्रम असेल, मजा येईल त्यांना पण मुलांना.
हां, म्हणजे की याच्यात खूप काही शिकायला पण भेटणार लहान पोरांनी, कसं आपण तुम्ही पोर्ट्रे करू शकता तुमच्या आर्टला या कोणत्या पण वस्तूला, कारण की मोस्टली आर्टच झालं एक आर्टच्या थ्रू तुम्ही रिप्रेझेंट करतात की कसं तुम्ही बघू शकता, बघायचा दृष्टिकोन चेंज होतो म्हणजे तसं.
नक्कीच पाहायला पाहिजे.
या.
इथे यायचं कसं? पॅराडॉक्स म्युझियम, पत्ता पॅराडॉक्स म्युझियम, श्रीनिवास हाऊस, सत्तावीस एच, चर्चगेट जवळ, मुंबई. बॉम्बे जिमखान्याच्या मागे, जॉन कॅथेड्रल स्कूल जवळ. जवळचं लोकल रेल्वे स्टेशन आहे चर्चगेट आणि सी एस एम टी. इथे येण्यासाठी इतर पर्याय आहेत टॅक्सी आणि बेस्ट बस. प्रवेश शुल्क एका तिकिटाची किंमत साधारण पाचशे रुपये. म्युझियममध्ये ऑफलाईन पद्धतीनं ते उपलब्ध होतं किंवा online paradox museum Mumbai dot कॉमवर तुम्ही ते बुक करू शकता. वेळ सोमवार ते शुक्रवार सकाळी अकरा ते रात्री आठ, शनिवारी आणि रविवारी सकाळी अकरा ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत. तर मंडळी, हे होतं पॅराडॉक्स म्युझियम. या ठिकाणी तुम्हाला विविध ॲक्टिव्हिटीज करता येतात, पाहता येतात. मी सध्या आहे इन्फिनिटी रूममध्ये. हे माझं शेवटचं डेस्टिनेशन आहे आणि अनेक ठिकाणी आज आपण इथे पाहिलेले आहेत, अनेक प्रयोग विज्ञानाचे या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत. खरं तर विज्ञान आणि कलेचा संगम या एकाच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्याचमुळे लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण या ठिकाणी व्हिजिट करू शकतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा आवर्जून या म्युझियमला भेट द्या. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटलेला आहे हे आम्हाला आवर्जून कळवा आणि अशाच ट्रेंडिंग एपिसोडसाठी पाहत राहा N D T V Marathi.
हे आहे N D T V आणि आपण पाहत आहात N D T V Marathi.